जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं वरणगाव शिवसेना भुसावळ तालुक्याच्या वतीने सन्माननीय जिल्हाप्रमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज वरणगाव शहरामध्ये शहा बस्तीमध्ये आणि भिलवाडीमध्ये या गरजू आणि गरीब लोकांना या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीने ब्लँकेटचं वाटप या ठिकाणी शिवसेना मुख्य नेते आदरणीय शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडके भाऊ म्हणून प्रसिद्ध झालेले आहे आणि आजच्या वाढदिवसानिमित्त कॉमन मॅन म्हणून शिवसेनेच्या वतीने संपूर्ण राज्यामध्ये विविध समाजोपयोगी जे गरजू गरजवंत माणसा लोक आहात त्यांच्यापर्यंत विविध समाजोपयोगी कार्यक्रमाचं नियोजन संपूर्ण राज्यामध्ये ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने आज वरणगाव शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने गरीब आणि गरजू लोकांना ब्लँकेटचं वितरण या ठिकाणी मोठ्या उत्साहात करण्यात आलेलं आहे. यानंतर शिवसेनेच्या कार्यालयामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्याचा कार्यक्रम होणार आहे आणि या ब्लँकेट वाटपाच्या कार्यक्रमाच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय मुस्लिम समाजाचे नेते इफीदादा आमचे या ठिकाणी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम झाला आहे. आमच्या वरणगाव शिवसेना भुसावळ तालुक्याच्या वतीने आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांना आई जगदंबा उदंड व निरोगी आयुष्य देवो अशी आजच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आई जगदंबाच्यांनी प्रार्थना करतोय. शिंदे साहेबांच्या हातून असंच गोरगरिबांची सेवा आणि उत्तमोत्तम या महाराष्ट्राची सेवा घडो हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि शिंदे साहेबांना उदंड आयुष्य लाभो अशी देवाचरणी प्रार्थना करतो.